लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सामाजिक आणि परिवर्तनवादी चळवळीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भूमिपुत्र सत्याग्रही स्मारक समितीच्या अध्यक्षपदी प्रसिद्ध उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते नारायण गायकवाड यांची निवड जाहीर करण्यात आली आहे. बुधवारी कॅनडा कॉर्नर येथील वसंत मार्केटमधील विनीत कन्स्ट्रक्शन येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये समितीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब शिंदे यांनी ही घोषणा केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च एकोणीसशे तीस रोजी नाशिक येथील kalaram mandir आमध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळावा यासाठी सामाजिक समतेचा ऐतिहासिक सत्याग्रह सुरू करण्यात आलेला होता. या सामाजिक परिवर्तनाच्या लढ्यात सहभागी झालेल्या सत्याग्रहींना अभिवादन करण्यासाठी भूमिपुत्र सत्याग्रही स्मारक समितीतर्फे येत्या दोन मार्च रोजी सायंकाळी सात वाजता गौरी पटांगण श्रद्धा लॉन्स समोर गाडगे महाराज पुलासमोर गंगाघाट panchvati येथे संविधान सभेचं आयोजन करण्यात आलंय. सभेनंतर भीमगीते आणि प्रबोधनपर गीतांचा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. प्रसिद्ध गायक साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. या अभिवादन सभेला माजी महापौर अशोक दिवे, आर आर पी राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे, नवनियुक्त महापौर हिमगौरी आडके आहेर, उपमहापौर विलास शिंदे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, आनंद सोनवणे, नगरसेवक राहुल दिवे, जागृती गांगुर्डे, वंचितचे जिल्हाध्यक्ष चेतन गांगुर्डे, आर पी आय नेते संजय भालेराव, अर्जुन पगारे, सलमा गुरुमाऊली, shivsena झोपडपट्टी महासंघाचे भिवानंद काळे, सनी रोकडे, कविता तेजाळे, नगरसेवक दिनकर पाटील, अविनाश शिंदे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षपदी दामोदर पगारे, कार्याध्यक्षपदी आदेश पगारे, मुख्य निमंत्रक कैलास तेलोरे आणि बिपिन कटारे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्ह्यातील सर्व संविधानप्रेमी आणि लोकशाहीवादी जनतेनं मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन भूमिपुत्र सत्याग्रही स्मारक समिती अध्यक्ष नारायण गायकवाड यांनी केलंय.
दोन मार्च दोन हजार सव्वीस रोजी kalaram mandir सत्याग्रह भूमी समिती आयोजित जो कार्यक्रम ठेवला आहे, सांस्कृतिक कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला सर्व समाजातली मोठ्या संख्येने उपस्थित राहाव्या.
सामाजिक समतेचा आणि संविधान मूल्यांचा जागर जपणाऱ्या या कार्यक्रमाकडे आता संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. दोन मार्च रोजी गंगाघाट परिसरात सामाजिक एकात्मतेचा संदेश देणारी ही संविधान सभा उत्साहात पार पडणार आहे. दोन मार्च रोजी सायंकाळी सात वाजता गौरी पटांगण येथे आयोजित संविधान सभेला उपस्थित राहण्याचं आवाहन समितीच्या वतीने करण्यात आलंय. संजय परमार, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.